सेलू तालुक्यातील गोमेवाकडी येथे जुन्या वादातून एकास कुऱ्हाडीने मारून जखमी केल्याप्रकरणी दोन जणांवर वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गोमेवाकडी येथे जुन्या वादातून झालेल्या भांडणात आरोपितांनी संगनमत करून वालूर येथील ग्राहक सेवा केंद्राचे चालक अंकुश रामभाऊ कारके, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोमेवाकडी यास घटनेच्या दिवशी एकोणीस जुलै रोजी रात्री आठ वाजता गोमेवाकडी येथे फिर्यादीच्या घरासमोर फिर्यादी व साक्षीदार यांना उभयतामधील असलेल्या जुन्या वादातून संतोष विठ्ठल कारके याने अंकुश रामभाऊ कारके यास हातातील कुऱ्हाडीने डोक्यात मारून दुखापत केली, तर ज्ञानेश्वर विठ्ठलराव कारके याने अंकुश कारकेच्या कमरेस पाठीमागून दाबून धरले आणि डाव्या खांद्याच्या पाठीमागील बाजूस तोंडाने चावा घेऊन जखमी केले. या प्रकरणी अंकुश रामभाऊ कारके याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस, कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्यायसंहितानुसार संतोष विठ्ठलराव कारके, ज्ञानेश्वर विठ्ठलराव कारके यांच्यावर शनिवार वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिशे पुढील तपास करत आहेत.